नमस्कार, मी शीतल. क्लासिक रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी मस्तपैकी पूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक बनवलेला आहे. अगदी 1 तासाच्या आत हा माझा स्वयंपाक बनवून तयार आहे. अगदी झटपट होतो. चला तर मग बघूया कसा बनवायचा.
पुरणपोळी बनवण्यासाठी जी सर्वात पहिले इथे मी एक वाटी डाळ घेतलेली आहे, हरभरा डाळ, ती एका बाउलमध्ये टाकून घेते आणि याला छान असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे सुरुवातीला आपण डाळीला. इथे मी स्वच्छ डाळ धुवून घेतली 3-4 पाण्याने. तर यातलं जे पाणी आहे हे काढून घेते मी. ही जी स्वच्छ धुवून घेतलेली डाळ आहे मी कुकरमध्ये टाकून घेते. त्यानंतर यामध्ये मी इथे 4 वाटी पाणी टाकून घेते. एका वाटीला मी इथे 4 वाटी पाणी टाकून घेते. ज्या वाटीने मी डाळ मोजून घेतली होती त्याच वाटीने मी यामध्ये पाणी टाकून घेते. तर इथे मी 4 वाटी पाणी टाकून घेतलं आहे. त्यानंतर यामध्ये इथे मी 1 चमचा तेल टाकून घेते. त्यानंतर अगदी थोडंसं मी इथे मीठ टाकून घेतलंय आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आणि याला झाकण लावून मी इथे मीडियम हीटवर 4 शिट्ट्या करून घेणार आहे. गॅस सुरुवातीला फुल ठेवायचा. कुकरने वाफ पकडली की मग गॅस हा मीडियम करायचा आणि त्यानंतर आपण याला याच्या 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. आता डाळ शिजेपर्यंत आपण या पुरणपोळीसाठी लागणार जे पीठ आहे ते मळून घेऊया. इथे मी एका वाटी डाळीसाठी मी इथे 1 वाटी मैदा घेतला आहे. अगदी छान होतात मैद्याच्या पोळ्या, खूप नरम होतात.
चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे.
भरपूर जणींचा गैरसमज असतो की मैद्यामुळे पोळी ही वातड होते पुरणपोळी, पण असं अजिबात होत नाही. तर यामध्ये इथे मी 2-3 चमचे इथे तेल टाकून घेते आणि याला छान असं मिक्स करून घेणार आहोत. तर यामध्ये मी अगदी थोडंसं चिमूटभर हळद टाकून घेते. इथे मी हळद टाकायचं विसरली. इथे मी अगदी चिमूटभर हळद टाकून घेतली. याला मिक्स करून घेते आणि लगेचच आपण याचं पीठ मळून घ्यायचे. थोडं थोडं पाणी टाकून याचं छान असं पीठ मळून घ्यायचे. आपण चपातीसाठी मळतो त्यापेक्षा थोडंसं सैलसर पीठ मळायचं हे पुरणपोळीसाठी लागणारं जे पीठ आहे ते. इथे माझं मस्त असं पीठ भिजून झालं आहे. तर यावरती थोडंसं तेल टाकून पुन्हा एकदा मळून घेते आणि झाकण ठेवून आपण याला छान असं रेस्ट करण्यासाठी ठेवून देणार आहोत. इथे माझं मस्तपैकी पीठ भिजवून झालेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून आपण ठेवून देणार आहोत. इथे कुकरच्या शिट्ट्या करून घेणार आहोत आपण 4 शिट्ट्या. तर इथे माझी 1 शिट्टी झालेली आहे, अजून 3 शिट्ट्या बाकी आहे. तर आता तोपर्यंत आपण सारासाठी लागणारा जो मसाला आहे तो भाजून घेऊया.
इथे मी एका गॅसवरती कांदे भाजत ठेवले होते, छोटे छोटे 2 कांदे भाजून घेते. कांदे भाजेपर्यंत आपण भज्याचं पीठ भिजवून घेऊया. तसंच इथे कुकरच्याही 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण याचा गॅस बंद करून घेऊया आणि कुकर पूर्ण थंड होऊ द्यायचा आहे, मग याचं झाकण काढायचं आहे, म्हणजे डाळ ही छान शिजली जाते. इथे भज्याचं पीठ भिजवण्यासाठी मी बेसन पीठ घेतलं आहे. साधारण इथे अर्धी वाटी पीठ असेल. त्यानंतर यामध्ये हळद टाकून घेते, लाल तिखट चवीनुसार, ओवा टाकून घ्यायचा. इथे हातावर क्रश करायचा सुरुवातीला, अगदी थोडासा ओवा घेतला मी, पाव चमचा तो टाकून घेतला आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि याला थोडं थोडं पाणी टाकून असं छान असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. खूप जास्त सैलही नाही आणि खूप असं घट्टही नाही आहे, ते परफेक्ट असं भिजवून झालं आपलं. वरती झाकण ठेवून आपण त्याला साईडला ठेवून देऊया. कुकर अजून थंड झालेलं नाही तोपर्यंत आपण कांदा कापून घेऊया भज्यासाठी लागणारा. आता हे जे कांदा कोथिंबीर आहे हे मी एका भांड्यामध्ये काढून घेते, लगेचच पिठामध्ये नाही टाकत, जेणेकरून आपल्या जे पीठ असतं त्याला पाणी सुटतं, त्यामुळे मी याला बाजूला काढून ठेवते आणि ज्यावेळेस भजी बनवायची असेल त्यावेळेस मी यामध्ये टाकून घेणार आहे. इथे कुकर छान थंड झाला आहे. आता आपण बघूया डाळ शिजली का. हा मस्त, इथे डाळ छान अशी शिजली गेलेली आहे, मस्त अशी सॉफ्ट झालेली आहे. डाळ जर नाही शिजली तर पुन्हा झाकण लावून 1-2 शिट्ट्या करून घ्यायच्या आणि अशाच पद्धतीने पूर्ण वाफ गेल्यानंतरच याचं झाकण खोलायचं, म्हणजे डाळ ही छान शिजली जाते. तर यानंतर आपण याचं डाळीला निचरायला ठेवूया. इथे मी खाली एक पातेलं ठेवलंय, त्यावरती एक चाळणी ठेवली आहे आणि यामध्ये ही जी डाळ आहे ती टाकून घेणार आहे मी. डाळीतलं पाणी पूर्ण निचरेपर्यंत आपण जो साराचा मसाला आहे तो करून घेऊया. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यामध्ये इथे जे कांदे भाजून घेतले होते ते टाकून घेतले. थंड झाल्यानंतरच टाकून घ्यायचे. आलं टाकून घेते मी. इथे साधारण 1 इंच मी आल्याचा तुकडा घेतला आहे. खोबरं किसून घेतलं होतं, साधारण 3-4 चमचे असेल किसलेलं खोबरं, ते टाकून घ्यायचे. मध्ये 7-8 लसूण पाकळ्या आणि यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि याला झाकण लावून आपण सुरुवातीला पाणी न टाकताच याला बारीक करून घ्यायचं आणि नंतर यामध्ये पाणी टाकून याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. सर्वात पहिले कुकरमध्ये इथे पाणी टाकून इथे मी जाळी ठेवून घेतली, स्टँड ठेवून घेतला आहे. त्यानंतर इथे मी साधारण अर्धी वाटी तांदूळ घेतले, त्यामध्ये इथे त्याच्यात 1.5 पट मी इथे पाणी टाकून घेते. तर यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे.
आणि याला मिक्स करून घ्यायचं आपण. मिक्स झालं की मग यावरती झाकण लावून याचे मी 3 शिट्ट्या करून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल वरण भात तर तुम्ही या भाताबरोबरच इथे डाळही लावून घेऊ शकता वरणाची. तर आता आपण सार बनवून घेऊया. सर्वात पहिले इथे मी कढईमध्ये 4-5 चमचे इथे तेल टाकून घेते. इथे तेल छान तापलंय, तर यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेते आणि जे आपण वाटण करून घेतलं होतं ते टाकून घ्यायचं यामध्ये. याला छान असं मिक्स करून घेऊया, परतून घेऊया अगदी 2-3 मिनिट झालेला. इथे अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेते, पाव चमचा हळद टाकून घेते. त्यानंतर कुठलाही जो आपल्या घरात ठेवणीचा मसाला असतो, जो काळा मसाला, गोडा मसाला, तो टाकून घ्यायचा. इथे मी जो आपला घरात काळा मसाला बनवला जातो वर्षभरासाठी तो टाकून घेते. इथे 1.5 चमचा मी काळा मसाला टाकून घेते आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आपण. तर यामध्ये मी इथे पाणी टाकून घेते, थोडंसं पाणी टाकून घ्यायचे बस. यावरती झाकण ठेवून मसाल्याला छान असं शिजवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मस्तपैकी तेल सुटलं याला. तर यामध्ये जे मी डाळीचं पाणी काढून घेतलं होतं ते टाकून घेते. हे जे मिक्सरचं भांडं आहे हेही मी छान असं धुवून टाकणार आहे. मी पाणी टाकून घेते आणि त्यानंतर यामध्ये आपण याची कन्सिस्टन्सी बघूया, अगदी परफेक्ट आहे. यामध्ये अगदी थोडीशी मी इथे ही जी डाळ आहे शिजवून घेतलेली ती टाकून घेते, 1-2 चमचे. आणि यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि मस्तपैकी याला दणकून उकळून घ्यायचं आपल्याला आमटीला. सार उकळेपर्यंत आपण जे पुरण आहे ते त्यामध्ये साखर टाकून आपण गरम करून घेऊया. यामध्ये ही जी डाळ आहे मिसळून घेतलेली ती टाकून घ्यायची आपण. तर इथे मी एका वाटीला इथे मी साधारण अर्धी वाटीला थोडं वर मी साखर टाकून घेतली आहे आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जोपर्यंत ही साखर वितळून पुन्हा पुरण घट्ट होत नाही तोपर्यंत याला हलवत राहायचे आपण, म्हणजे पुरण जे आहे ते खाली लागत नाही. इथे तुम्ही बघू शकता मस्तपैकी याची पुरणातली जी साखर आहे ती पूर्णपणे वितळली गेली आहे. आता पुन्हा हे घट्ट होईपर्यंत याला हलवत राहायचं. इथे आपलं हे जे पुरण आहे ना हे मस्तपैकी घट्ट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर याला लगेचच गरम गरम आपण पुरणाच्या गाळणीने गाळून घेणार आहोत. बरोबर इथे सारही मस्तपैकी छान असं उकळलं गेलं आहे. गॅस बंद करूया. आणि इथे मी एक बाउल घेतलाय, त्या बाउलवरती इथे मी एक चाळण ठेवून घेतली पुरणाची आणि यामध्ये पुरण टाकून घेतली. इथे मी गरम गरमच गाळते, म्हणजे छान असं गाळल्या जातं पुरण.
इथे आपलं पीठही छान असं भिजलं गेलंय, त्याचबरोबर इथे पुरणही छान असं गाळून झालंय माझं. आता यामध्ये थोडीशी वेलची पूड टाकून घेते मी. इथे पुरणाची पोळी बनवून घेऊया आपण. त्यासाठी इथे मी एक छोटासा गोळा घेतला आहे मैद्याच्या पिठाचा. त्याचबरोबर इथे मी पॅन गरम करण्यासाठी ठेवला आहे. हा जो गोळा आहे ना हा पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे, कोरड्या पिठामध्ये, आणि त्यामध्ये हे जे पुरण आहे हे भरून घ्यायचं आहे. आपण जितका गोळा घेतला आहे ना मैद्याचा तितका आपण पुरण घेतलं तरीही चालेल, किंवा त्यापेक्षा जास्त घेतलं तरीही चालेल. त्यापेक्षा जास्त घेतलं ना तर पोळी ही खूप छान होते, मस्त अशी सॉफ्ट होते आणि त्याचबरोबर मस्त अशी खायलाही खूप छान लागते. तर अशा पद्धतीने हा जो उंडा आहे त्याचं तोंड पॅक करून घ्यायचं. जसं आपण मोदकासाठी मोदक बनवतो अगदी त्याच पद्धतीने यामध्ये सारण भरायचं पुरणाचं आणि याचं जे एक्स्ट्रा पीठ असतं हे काढून घ्यायचं. आणि पुन्हा एकदा आपण यावरती थोडंसं पीठ टाकून घ्यायचं, कोरडं पीठ, आणि याला छान असं हलक्या हाताने आपण लाटून घ्यायचे. तुम्ही हिला जितकी पातळ लाटाल ना तितकी ही पातळ लाटली जाते पुरणपोळी. मस्त अशी पातळ आपली पुरणपोळी लाटून होते. आता आपण पोळीला पलटून घेऊया. गॅस हा कमी करून घ्यायचा आहे, सुरुवातीला फुल ठेवायचा, नंतर कमी करायचा, मीडियम हीटवर याला सुरुवातीला भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर याला वरच्या साईडने आपण तूप तेल काही लावून घेऊ शकता आणि याला पुन्हा एकदा पलटी मारून घेऊया मस्त. तर इथे आपली ही पुरणपोळी जी आहे ती भाजून झाली आहे. तर आपण अशाच पद्धतीने दुसरी पुरणपोळी बनवून घेऊया.
तर इथे माझा सगळा स्वयंपाक बनवून तयार आहे. आता इथे तळण बनवून घेते. तर कुरडई पापड तळून घ्यायचे. त्यानंतर जे पीठ भिजवून घेतलं होतं त्यामध्ये कांदा कोथिंबीर टाकून घेतली आहे. अगदी चिमूटभर सोडा टाकून घेतला आहे. मिक्स करून घ्यायचं आणि छोटे छोटे भजे टाकून घ्यायचे तेलामध्ये. आणि इथे भजे माझे झालेले आहे.
माझा मस्तपैकी पुरणपोळीचा स्वयंपाक बनवून तयार आहे. इथे माझ्या पुरणपोळ्या बनवून तयार झालेल्या आहे. त्यानंतर इथे भजे, कुरडई, पापड, त्यासोबत भात, पोळीसोबत खाण्यासाठी दूध आहे.